धम्मदीप नांदकर येथे विकास कामाचा भूमिपूजन सोहळा दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी मान्य श्री मनोज प्रकाश पाटील साहेब व मान्य श्री वि विकास धर्मा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनातून भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास कार्यक्रम योजना अंतर्गत नानकर दलित वस्ती अंतर्गत पेवर ब्लॅक रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. तसेच मान्य श्री शांताराम मोरे साहेब, आमदार भिवंडी ग्रामीण, मान्य श्री विकास जी पाटील साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती यांच्या हस्ते करण्यात आले. नानकर येथे पेवर ब्लॅकचे उद्घाटन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात उपस्थित असणारे प्रमुख अतिथी मान्य श्री निलेश चंद्रमुखी जाधव, मान्य श्री सचिन भालेराव साहेब, मान्य श्री सुरज खंडागले साहेब, मान्य श्री अतिश जाधव साहेब, मान्य श्री किरण सालवी, मान्य श्री बबलू जाधव, मान्य श्री निलेश जाधव, मान्य श्री निलेश कोली, मान्य श्री राहुल धनवटे, मान्य श्री रोशन पाटील, मान्य श्री कैलास पाटील. तसेच मान्य श्री मनोज पाटील साहेबांच्याबद्दल बोलायचे झाले तर ते कमीच आहे. मान्य श्री मनोज पाटील साहेब हे जे काम घेतात ते क- करून दाखवतात. नानकर गावात मनोज पाटील साहेबांनी नानकर गावातकडून आणि कुठूनही निधी आणून गावात कामं करतात. आणि मान्यश्री मनोज पाटील साहेबांकडे कुणी गरीब असो या श्रीमंत असो किंवा कुणाच्या कामाची अडचण असो, तेथे मनोज पाटील साहेब आपले स्वतःचे काम टाकून त्यांना मदत करण्यात जात असतात आणि त्याने कुणालाही खाली हात पाठवले नाही. तसेच मान्यश्री मनोज पाटील साहेब व विलास धर्मा पाटील साहेब यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. तसेच या उद्घाटन सोहळ्यात मोठ्या संख्येने नानकर ग्रामस्थांची उपस्थिती होती. तसेच मान्यश्री शांताराम मोरे साहेब, मान्यश्री विलास पाटील साहेब व मान्यश्री मनोज पाटील साहेबांनी जय भोलेनाथ चषक आमनेपाडा येथे जाऊन भेट दिली. मान्यश्री विलास पाटील साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज अ, नानकर या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये बाबा बाबासाहेब आंबेडकर या ज्या हेडमध्ये आहे, समाज कल्याण विभाग, या हेडमधून सन्माननीय आमदार साहेबांना जो ठराविक कोटा दिला जातो, त्या कोट्यामधून या नानकर गावासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि त्या निधीच्या निमित्ताने आपण हे बघता ते पेवर ब्लॉकचं उद्घाटन सन्माननीय आपले भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्याचं भूमिपूजन झालं. सांगायला आनंद होतोय का साहेबांची ही तिसरी टर्म आहे आणि आपल्याला सर्वांना परि परिचित आहे का भिवंडी ग्रामीणमध्ये ज्या दिवसापासून सन्मान्य आमदार साहेब या भिवंडी ग्रामीणचे आमदार झाले त्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला काय अपेक्षित आहे आणि त्या ज्या अपेक्षित आहे आणि जो जो कार्यकर्ता जो जो ह्या विभागातला कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो, ग्रामस्थ असो, आमदार साहेबांच्या दालनामध्ये आल्यानंतर त्यांना कोणाला विचारायची गरज लागत नाही का आम्हाला आमदार साहेबांना भेटायचं आहे, तुम्ही थेट भेटू शकता. आणि ज्या ज्या या विधानसभेमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम सन्मान्य आमदार साहेबांनी या माध्यमातून केलं आहे. आणि कुठलाही विकास काम करत असताना साहेबांचं काम आहे विकास कामं मंजूर करणे, पण ते विकास कामं मंजूर करण्यासाठी तिथला स्थानिक गावचा सरपंच, सदस्य, कार्यकर्ता हा धडपडावा लागतो, त्याला तिथे फेऱ्या माराव्या लागतात, त्याला सांगावं लागतं का हा भिवंडी ग्रामीण मतदारसंघ फार मोठा आहे, कोणत्या पट्ट्यापासून तर वाड्याच्या पालीपर्यंत हा मोठा पट्टा आहे. आणि ह्या विकास कामं करत असताना आपल्याला पाच सहा वर्ष पाच सात वर्ष आपली विकास कामं करत गेली, पण ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांनी ह्या राज्याचा कारभार घेतला, आपल्याला सर्वांना माहिती आहे, न भूतो भविष्य असे निर्णय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतले. आणि त्यांना काय अपेक्षित आहे या जनतेसाठी ज्या योजना होत्या त्या लाडकी बहीण योजना असो किंवा शेतकऱ्यांसाठी नवी शेतकरी योजना असो, अशा अनेक योजना का ज्या शेतक माझ्या गरीबात गरीब असलेल्या शेवटच्या थरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी काम केलं, आपण सर्व बघितलंच असेल. आणि त्याचं फलित आता आपण तिसऱ्यांदा आपली ही महायुतीची सत्ता आली म्हणजेच. आणि त्या माध्यमातून सन्माननीय ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाले त्या माध्यमातून आमदार साहेब हे आपल्याला माहिती आहे, हे मुख्यमंत्र्यांचे खास जवळचे संबंध आहेत. प्रकाश पाटील साहेब मुख्यमंत्र्यांचे जवळचे असल्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये न भूत भविष्य बावीसशे कोटी रुपये एका वर्षामध्ये आपल्याला दिले. त्यात प्राधान्याने आपल्याकडची जी मेन समस्या होती वाडा भिवंडी रस्त्याची, वाडा भिवंडी आणि चिंचोटी कामन आणि त्याच्यानंतर वाशी आंबाडी रस्ता, जे मुख्य रस्ते होते. आणि साहेबांचं स्वप्न होतं, कारण का ज्या ज्यावेळी हा मतदारसंघामध्ये आपल्याच मतदारसंघामध्ये ना अनेक प्रकारचे आंदोलनं आणि हा मोठा रस्ता होता, याला एवढा मोठा निधी उपलब्ध करून देण्यासाठी फार. आणि मग हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाणलं गेलं का आपल्या आमदारांना ज्या समस्या आहेत, काय समस्या वाढवतात ते त्यांनी हेरलं आणि जवळजवळ अकराशे कोटी भिवंडी वाडा रस्त्याला दिले, मनोर रस्त्याला साडेतीनशे कोटी रुपये दिले आणि वाशिंद भिवंडी रस्त्याला साडेतीन, जे मुख्य रस्ते होते, ज्या गावाने जोडणारे रस्ते होते ते मुख्य रस्ते झाले. आणि अंतर्गत तर आपण पाहतात मनोज हे मनोज फार धडपडा कार्यकर्ता आहे. आम्ही जवळून बघला का सतत आमदारांच्या साहेबांच्या मागे आमच्या घेऊन आम्हाला ह्या हेडमधून कामं द्या, आमचे मुख्य रस्ते द्या, आणि त्या माध्यमातून मनोजनी या परिसरामध्ये चांगली कामं केली आहेत. कारण का चांगल्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. गावाचा जर विकास करायचा असेल, राजकारण कराय वेळ आल्यावर करायचं असतंय, पण चा गावाचा जर विकास करायचा असेल तर आपण चांगल्या काम करणाऱ्या धडपडा माणसाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मनोज आम्ही बघतोय सतत आमदार साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये, साहेब मला ह्या हेडमधून रस पैसे द्या, ह्या हेडमधून द्या, पंचवीस पंधरामधून द्या, तीस छप्पनमध्ये, पन्नास छप्पन, अनेक हेड मनोजला माहिती आहेत. आणि त्या माध्यमातून त्यांनी ह्या विभागाचा विकास करण्याचा फार प्रयत्न केलेला आहे. आणि आमदार साहेबांचे आशीर्वाद मनोजवर आहेत. आणि तुमच्या गावावर तर मनोज असल्यामुळं ह्या परिसरामध्ये आमदार साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे. आमदार साहेब बोलणार होते पण आमदार साहेबांची तब्येत बरोबर नाही, काल दोन तीन दिवस ॲडमिट आहेत, पण आपल्या प्रेमाखातीर, मनोजच्या प्रेमाखातीर जनते, कारण ज्या माणसांनी आपल्याला निवडून दिलेले त्या आमदार साहेबांना जाण आहे म्हणून तब्येत बरी नसताना पण साहेब आपण बघता इथे आलेत. आणि अजून आम्हाला दहा ते पंधरा कार्यक्रम आहेत, आपण इथे बोलवलात, स-, आमचा सर्वांचा सन्मान्य आमदार साहेबांचा आपण स्वागत केलं, सत्कार केलं. मी आमदार साहेबांच्या वतीने आपल्या सर्व ग्रामस्थांचे, उपस्थांचे, सरपंचांचे धन्यवाद मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सा-, बापगाव येथे राजे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये जय भोलेनाथ चषक दोन हजार पंचवीस आपल्या आमने ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच संतोषजी काकडे यांनी ह्या भव्य दिव्य अशा औरम क्रिकेटचे सामने इथे स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी आपल्या भिवंडी ग्रामीणचे सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे इथे उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर आपल्या भिवंडी पंचायत समितीच्या सभापती, माजी सभापती यांचे पती सचिन पाटील साहेब, अरुणजी पाटील साहेब, संतोषजी काकडे साहेब, गिरीशजी पाटील साहेब, तसेच मनोजजी पाटील, सुभाषजी दळवी, सन्मान्य व्यासपीठ. आपण गेले डिसेंबर महिन्यापासून पाहत आहात, भिवंडी तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये हा क्रिकेटचे सामने, भव्य दिव्य सामने हे खेळवले जातात. आणि ग्रामीण भागामध्ये आपल्या ह्या खेळाडूंना उत्तेजन मिळण्यासाठी आणि त्यांच्या मनामध्ये चांगलं मनोधैर्य निर्माण करण्यासाठी भिवंडी ग्रामीणमध्ये अ, हे सामने खेळवले जातात, पण आपण पाहतात ग्रामीण भागामध्ये ग्राउंड उपलब्ध नाही आहेत. बऱ्याच गावामध्ये ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे खेळाडूंना उत्तेजनासाठी किंवा स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळण्यासाठी त्यांना ग्राउंड उपलब्ध नसतं. पण ह्या परिसरामध्ये बापगाव येथे एक ग्राउंड उपलब्ध केलेला आहे आणि या स्पर्धा ज्या खेळवल्या जातात, कारण का भारताचा क्रिकेट हा सर्वांचा आवडता अ, खेळ आहे. कबड्डी, प्रो कबड्डी आता येतात, पण पूर्वी आपण सर्वच क्रिकेटच्या माध्यमातून आपण खेळत असतो आणि स्पर्धेमध्ये जय विजय हा असतोच. सर्व मित्र परिवारांनी हे आयोजन केलेलं आहे. सन्माननीय आमदार साहेबांची तब्येत बरोबर नाही, दोन दिवस साहेब आराम करत होते, पण आपल्याला माहित आहे आमदार साहेब हे सगळ्यांच्या सामान्यातले सामान्य आमदार आहेत आणि आपल्या ज्या मतदारसंघामध्ये आपला कार्यकर्ता असो, आपला जो नागरिक आहे त्यांचं मान ठेवणं, कारण का त्यांच्या भरोशावर त्यांनी तिसऱ्यांदा भिवंडी ग्रामीणमध्ये न भूतो भविष्य असं हॅट्रिक करून दिलेली आहे आणि ती जाण आमदार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि आपल्या कार्यकर्त्याला कुठे नाराजी नको म्हणून तब्येत बरी नसताना संतोषजी काकडे साहेब सरपंच यांच्यावर तर प्रेम आहेच, त्यांनी शब्द केला का आमदार साहेब तुम्ही पोहोचले पाहिजेत आणि तब्येत नसताना आमदार साहेब आज सकाळी सांग्यामध्ये एक भूमिपूजन होतं, मनोज अ, मनोजही बोलतो आलं पाहिजे आणि ते भूमिपूजन करून आज इथे ग्राउंडमध्ये उपस्थित तब्येत नसताना, कारण का आमदार साहेबांना माहिती आहे का ह्या लोकांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे, आठ पंधरा दिवस झोपले नाहीत आणि त्यांनी हे मतदान मतदान पोलिंग बूथवर नेले म्हणून आपण विजय झाले. ते आमदार साहेबांच्या मनामध्ये जाण आहे आणि आपल्या कार्यकर्त्याला खुश ठेवण्यासाठी विकास कामं तर होत असतात. विकास कामं तर आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात केलेत. न भूतो भविष्य जेव्हा या महाराष्ट्र सरकारचं परिवर्तन झालं आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी राज्याचा कारभार घेतला आणि न भूतो भविष्य असे अंमलात योजना अंमलात आणल्या, त्या सामान्यासाठी सामान्यामध्ये आपल्या पोचल्या गेल्या, त्या लाडकी बहीण असो. आणि हे करत असताना क्रिकेटसाठी आपल्याला समृद्ध महामार्गाच्या नजीक अतिशय भव्य दिव्य असं मुंबईमध्ये जसं स्टेडियम नाही तसं स्टेडियम बनणार आहे, ही संकल्पना आपल्या मुख्यमंत्र्यांची आहे. आणि त्यामध्ये सन्माननीय आमदार साहेबांचं योगाचं मोलाचा मार्ग योगदान आहे. म्हणून आमदार साहेबांना माहिती आहे काही विकास कामं करत असताना माझ्या मतदारसंघामध्ये माझे खेळाडू आहेत, ते कबड्डीमध्ये असो, क्रिकेटमध्ये असो, कसे पुढे येतील, कुस्तीमध्ये असो, त्यासाठी ते नेहमी मदत करणारे आहेत आणि आपल्या चांगल्या प्रकारे जे स्पर्धक तयार होतील त्यांना सन्मान्य आमदार साहेबांच्याकडे कुठे कुठल्याही प्रकारचं जर आपल्याला मार्गदर्शन लागलं तर शंभर टक्के आपण मार्ग आमदार साहेबांकडे पोहोचावं. आपण आमदार साहेबांना इथे बोलवलं, आपल्या विनंतीला आम्ही सर्व आलो, आपलं मान सन्मान केला. संतोषजी काकडे साहेब आपण आम्हाला सर्वांना सन्मानित केलंय. मी आमदार साहेबांच्या वतीने आपला धन्यवाद मानतो, इथे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्र आज धम्मदीप नगर नांदकर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्या मंत्रालयाच्या अ, दालनातून ज्या निधीचं आणि ज्या कामाचा शुभारंभ माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून इथे होत आहे. प्रथमतः आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं माननीय आमदार शांतारामजी मोरे यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो की आपण नांदकर गावावरती विशेष असं लक्ष ठेवून विविध अशा योजनेतून शिफारस करून जी जी निधी मंजूर करून आणता त्याबद्दल आम्ही आपलं नांदकरच्या गावाच्या वतीनं सहर्ष अभिनंदन करतो. त्यासाठी साहेबांचं विशेषतः आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी अ, सचिन भालेराव, अ, निलेश चंद्रमणी जाधव, अ, शांतारामजी मोरे साहेब यांचा शाळ व पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करायचं आहे.